हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं झालंय जेवण. मगाशी आलतो, गेलतो एका ठिकाणी जरा. ते काल आपण कामाला गेलो, तिथलं मटेरियल घेऊन आलो. मग तिथं एक आपला जोडीदार झाला ना मस्तपैकी, गेलतो मग त्याला भेटून आलो मित्रांनो. <clears throat> तर ते सामान पण घेऊन आलो, तो पण तिथं शेडमध्ये ठेवलेला आहे. शेवाळे वल आहे ना, मग ते कॅरेटात ठेवलं होतं वाळवायला, पण काय वाळलं नाही म्हणल्यानंतर परत ते भरून आणलेलं आहे. तर घरी येऊन मग इथं आपल्या इथं पण कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर तिकडं कार्यक्रमाला पण नाही गेलो. आणि परत त्याला जाऊन जे आपल्याला गावात जाऊन आपल्या मायरोला आणलाय दुधाचा पुडा. होय मायरो? कामाची पगार पण अजून दिले नाही त्यांनी, कारण की काम झालेलं आहे मित्रांनो. सोडतो म्हणलं थोड्या वेळाने ते मालक, तर चालतंय ठीक आहे म्हणलं. गबस मायरो, येड्यावानी करू नको. तर भरपूर असं भाऊ बहिणीनं डोकं तर डिप्रेशनमध्ये राहतंय बरं का. म्हणजे आपण कुठल्याही गोष्टीत सहमत नसताना सुद्धा आपल्यावरच येऊन ठेवता येते. म्हणजे आपण करतोय चांगल्यासाठी करतोय ना, त्याची कोणाला जाण राहत नाही. त्याच्यामुळं तर भावा बहिणीनं मी तुम्हाला सांगतो, आपलं तुटाक राहायचं ठरवलेलं आहे. तुटाकच. आता तुम्हाला सांगतो, आमच्या भावा भावांमुळं आणलं ह्यांना बहिणींना टेन्शन आलेलं आहे. तर भरपूर असं टेन्शन आलंय त्यांना. का तर कशामुळं आलं टेन्शन विचार नाही भावा बहिणीनो, कारण की मी हप्त्याला फोन केला त्याच्यामुळं त्यांना टेन्शन आलं. कारण की करायला नव्हता पाहिजे मी. कारण की मी कसं म्हणलं की बाबा अजूनपर्यंत आला नाही म्हणल्यानंतर फोन तरी करावा, कारण की आम्ही 7 वाजेपर्यंत आमचं आम्ही रानातच काम करत होतो. आणि रानात काम करत होतो म्हणल्यानंतर म्हणलं आता हप्त्यासाठी फोन करावा, मग ती माझी चुकी झाली. आणि राहिला विषय आईला सांभाळायचा, तर आईला काय आपण सांभाळतच नव्हतो पहिल्यापासूनच, नाही कधी सांभाळली पण नाही मित्रांनो. सांभाळणारे भरपूर आहे तिला, कारण की माझ्यापासून बी तिला भरपूर इतका त्रास आहे ना. माझ्यापासून कोणाला त्रास असा नाही असा नाही, भरपूर सर्वांना त्रास आहे. कारण की तिला उठता बसता कामं होती, उठता बसता तिला बाजार हाट पुरवायचा होता, मला समज काय बघायचं होतं म्हणल्यावर टेन्शन तर येणार भावा बहिणीनं, त्रास होणार.
मग त्रास आपला भरपूरच होतोय म्हणल्यानंतर कशाला आपलं मुख गिळलेलं नाही का बरं? समधी अशी कोपरापासून हात जोडतात, मग मी पण असं कोपरापासून हात जोडल्यावर काय होईल? नेमकं कशाचं वादळ हल्लंय तेच कळा ना. वादळच वादळ तर गुंतलोय मी तर बघा.
मम्मी, बहिणीला बाळ झालं.
या कामाच्या राड्यात तर भाऊ बहिणीनं मी काय व्हिडिओ पण काढत नाही. आणि ही प्रत्येक वेळेस फिरता येईल समजा माझ्याकडे येतं या. आणि पहिल्यापासून तर तुम्ही शब्द ऐकतच आलेला आहे, माहेरचं असं, माहेरचे लोक तशी, माहेरचे आमके तशी. माहेरचे लोक म्हणजे काय गाव नसतं, गाव असतं का? मला एक गोष्ट सांगा आता, तुम्ही सांगा तुम्हाला कितपत बरोबर वाटतंय आणि कितपत चुकीचं वाटतंय तेवढं तुम्ही मला सांगा फक्त. माहेरची माणसं म्हणजे माहेरची माणसं म्हणजे अशी किती असते ती माणसं? आता गाव तर नसतंय ना. आईबापाचं घर आणि भावाचं घर. तर मी तर एकच तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मी आता सांगणार आहे भावा बहिणीनो. ही जे आपलं माहेर माहेर म्हणते ते माहेरचं मला काय देणं घेणं नाही. त्यांची ती तिकडल्या तिकडं त्यांची ती बहीण भावंड आहे ती, माझा तर विषय सोडून द्या. मिसाळ घराण्यातला का नाही Raju misal ही संपलेलाच आहे म्हणायचं. ती त्याने कशी का त्याची जिंदगी जागा ना, ही मला काय कोणाचं देणं नाही किंवा घेणं नाही. आणि राहिला विषय आलं तरी मी चार पाहून चार करायचो, चार गात चारायचो, पण त्याची कोणाला किंमत राहिलीच नाही. कारण की ज्याला किंमत राहते ना ती 17 वेळा माहेर माहेर करत नसतं या. आणि मला ह्या बोटावल्या ह्या बोटाव करायला येत नाही आणि ती पण करायला आता शिकावं लागेल मला जरा. हिथनं अगोदर बी आईला मैंदोळी पळावली दवाखान्यात म्या, त्यावेळेस नाही कुणी बघितलं, त्यावेळेस पण तीच येऊन इलाज करून जात होती समधी भरपूर. मग त्याच्यामुळं आता ती शेवट आहे पण काय म्हणली, नाही केलं, नाही केला तर नाही केला. मग आपलं आपले जीवन जगा की तुम्ही. जीवनशैली सर्वांनाच महत्वाची आहे का नाही जीवनशैली? ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या प्रपंचात गुंता, ज्याचा त्याचा प्रपंचात थाटा, कुणी उपाशी मरो तान मरो, कोण कोणाच्या दारात काय घेऊन जात नाही ताट किंवा काय. आणि त्याच्यामुळं तर मित्र उंबरा यांगलेला आहे सर्वांच्याच घरचा. कारण की मला पण नाही कुठं राहू वाटत. आणि कसं असतं भाऊ बहिणींनो, पाहुणा किती जरी झाला तरी 4-8 दिवस लय असतो या. त्याच्यामुळं आपलं घरण कसं का असाना ती चटणी खाऊ, माळणी खाऊ, मीठ मीठ खाऊ, ते आपलं आपल्याला आलं, ते आपलं आपलं घर असतं या. आणि माझं तर लय भरपूर इतका त्रास होतो या, तर भरपूरच त्रास आहे, म्हणजे एकाला नाही सर्वांनाच त्रास आहे मित्रांनो.
कारण की तुम्हाला सांगतो, आता आमची हाय थोडीशी बाबा तारांबळ मजबुरी आहे म्हणून आमची आम्ही लेकरं बाळ घेऊन कामाला जातोय. आता ही पोरगी कामाला नाही ह्या जोगी आहे का तुम्हाला सांगतो, ही कुठं तिथं दिवसभर आपण काम कष्ट करायचं म्हणल्यानंतर ही पोरगी ताटून जाते. हा, तिला वाटत नसेल का मला लेकरा बाळात खेळावा, अमका करावा. आमचा आम्ही संघ घेऊन जातोय ना. पहाटपासून तिथं लोकांच्या रानात झुलतोय, तेव्हा 4 रुपये येतात, मग तवा परपंच थाटतोय आम्ही पण. आता असल्यावर माणूस कोण नाही म्हणेल का? आणि किती जरी केलं तरी कसं आहे, नाहीच केलं तर नाही बाबा केलं आम्ही. आणि माझं तर टेन्शन कोणी घेऊच नका आणि माहेरचं बी टेन्शन घेऊ नका. मी इथून अगोदर पण सांगितलंय की माहेरचं पहिल्यापासून माहेरची म्हणजे परताच पडली हो. कोण किती कुणाला सांभाळतंय ही पण दिसतंय, समज दिसतंय. मग आता सांभाळताय चांगलं ठीकठाक म्हणल्यानंतर ती पण तुमच्या इथं खुश आहे म्हणल्यानंतर आहे म्हणणार आहे, पण मग तिला पण खुश सांभाळा की तुम्ही. माझं काय देणं आणि घेणं आहे का? माझे मित्र माझे मला तर आहेच की. कुणाचे कोणाला सरलंय का मित्रांनो? सर्वांना ज्याचं त्याचं आहेच की. फक्त राजाचं कसं झालंय, राजा आता फुटबॉल झालाय, म्हणजे ह्याने हाणला की तिकडं, त्याने हाणला की इकडं, असंच झालाय. कारण की मी म्हणजे माझं कसं असतं, मी बोललो रात्री की हप्ता कवा भरायचा आहे गाडीचा, ही शब्द लय खटाकला असेल माझा. मग एवढा त्रास होत होता तर त्यावेळेसच मला जर म्हणला असता तुम्ही की मला ही जमणार नाही किंवा काय नाही, तर माझे मी त्या क्षेत्रात उतरलोच नसतो ना. माझ्यात दमकत होती म्हणून मी एवढ्या वस्तू घरात घेऊन ठेवल्या, परत त्याला समद केलं. मला पण वाहन घ्यायचीच होती, पण मी पण माझ्यापाशी हाय माझी जरा पडती बाजू म्हणून मी पण वाहन माझी मी तीच वापरतोय ना. पण तिनं पण काय दगा फटका मला केलाच नाही की. तिला पण आवरेज आहे, समजाय समजाय तिलाच अजून बनवील हिंडवील. हा, ज्या वेळेस माझी परिस्थिती तशी होईल त्यावेळेस पण मी गाडी घेईन. पण माय पण गाडी घेणार म्हणजे गाडी तुम्हाला सांगतो मित्रांनो कशी घेणार, चांगली आपली ॲव्हरेजची घ्यायची गाडी, जणू ती आपली मार्केटला बी चालली पाहिजे. ह्या हिशोबात आपण समध्या गोष्टी करायच्या. पण कसं आहे, समधी म्हणते ती ह्याच्यात दम लागतो, ह्याच्यात हाय आपल्यात बी तेवढा दम. पण कसं आहे, वेळ हाय, काळ हाय, टायमिंग हाय, टाइम टेबल हाय त्याला, पण समध्या गोष्टी होत्यात. कसं आहे, सर्वच मिळतं मित्रांनो. तर लागल, थोडा वेळ लागल. आता काय तुम्हाला बोलू मित्रांनो, किती जरी केलं तरी माणसासाठी माणसाला काय त्याची किंमत राहत नाही. आता आमच्या हात हात दाढ्या वाढल्या, आम्ही रुपयाचा आणतोय, बिलेट पालन करतोय. जर आमची तशी परिस्थिती असती तर मग आम्ही बी पळवा पळवी केलीच असती. कारण किती जरी पळवलं तरी कोण नाव घेतो? कोणी नसतं नाव घेत. मग मी केलंय समध्यांसाठी करून बघितलं या, काय नसतं. मग किती जरी डोक्यात राग रोस आपण ठेवला नाही तरी माणसाच्या मनात सारखं काळं कपट आलं की मग माझं का नाही, माझं डोकं इतकं येड आहे ना मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. आपण प्रत्येकाला मनापासून जेवढं सांगतो गोष्टी, त्या गोष्टी कोणी ऐकत नाही. तर त्याच्यामुळं कसं आहे माहीत आहे का, मी बोलणं टाळतोयच. आणि कसं आहे मित्रांनो, मी केलता फोन, ती पण एका जणालाच केलता, पण ती म्हणला मी हप्ता भरत नाही, तू बरं एवढ्या बार म्हणल्यानंतर मग जी मध्यस्थी होते त्याला मी फोन केला, पण त्याने बी चांगलंच वाढीव केलं या, करू द्या, वाढवू द्या. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. कारण की कसं आहे, आपल्याला बघायचं आहे आपलं कसं, आपलं आजचं आज दिवस भरला तसा दुसरा दिवस भरेल, कसं आपल्याला चटणी भाकर का होईना आपल्या घरात शिजल मिळल, त्याचं बघायचं आहे आपल्याला. तंडायला कोणाला जोर आलाय. आणि कसं आहे, हिथून पुढं तर सर्वांनी आपापलंच बघावं लागेल. आणि मी तर तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय, मी ह्या घराण्यातला विषय माझा मिटलेला आहे. मी रेशन कार्डातनं माझं नावसुद्धा त्यांनी कमी करून टाकावा आणि आपली जेवढी आहे ना फॅमिली त्यांची, त्यालाच धरून त्यांनी बसावा, एवढंच फक्त म्हणतो. कारण की प्रत्येक वेळेस आबरू घालवून गेला मी रिकामा नाही, भरपूर गेलेले आहे. कारण की इथं कसं आहे, खऱ्याचं खोटं आहे आणि लबाडाचं तोंड लय मोठं आहे, असंच झालंय आता. तर चला, घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye.